अशा गोचिडांची संख्या 100% असेलच. तर शेतामध्ये पाणी प्यायला बसलो, या ठिकाणी तणनाशक मारणं हे काम चालू आहे. पावसाने काय परिस्थिती केली ती बघू शकता. या ठिकाणी ही खळं आहे, हे खळं आहे सोयाबीनचं, जे की एकरी आपल्याला 3.5-4 क्विंटल एकरी या शेतामध्ये झालेलं आहे, कारण की याच्यामध्ये सगळं पाणी वाहत होतं. आता जर बघत असाल तर पाणी प्यायला बसलो, तणनाशक मारणं चालू आहे. आणि जर बघत असाल तर हे अशा प्रकारे गोचिडाची संख्या रानामध्ये भरपूर, कुठेही जा तुम्ही, ही भरपूर आहे. कारण काय, तर गोचिडाची जी मादी आहे ती गोचिडाची मादी प्रचंड मोठ्या प्रमाणात अंडे देते आणि या गोचिडाला माझ्या मते तरी खायला फार कमी लागतं आणि बरेच दिवस उपाशी जरी असला तरी तो जगतो. तर आपल्या भागामध्ये ऊसाची संख्या जास्त आहे, डुकरं जास्त आहेत आणि त्याच्यावरती आढळणारे जे काही गोचिडं आहे ते अंडे देत असतील शेतामध्ये. दुसरी गोष्ट, जर हे माणसाला चावला तर होतं काय, तर मोठ्या प्रमाणावर इन्फेक्शन माणसाच्या शरीराला होतं आणि काही काही व्यक्तीच्या, शेतकऱ्यांच्या जे काही अंगावर चावल्यानंतर या गोचिडाच्या भरपूर जखमा होतात आणि महिनोन महिने त्याची ट्रीटमेंट चालते डॉक्टरकडं. कधी कधी तर ते बोटाला चावलं असेल किंवा मग असं जवळपास चावलं असेल तर तो काढून टाकायचासुद्धा जे अवयव आहे तो काढून टाकायचा प्रश्नसुद्धा ते इन्फेक्शनने येतो, हे मी पाहिलेलं आहे. आणि मोठी इन्फेक्शन या गोचिडाने होतं. आता गोचिड ताप हे आपल्याला माहिती आहे, गोचिड ताप गोचिडामुळे येतो, पण शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर ही गोचिडाची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर होती. शेतामध्ये जे काही म्हणजे आपले काही फायद्याचे आहेत ते असो ना असो, तुम्हाला पलीकडच्या झाडावरती आता हे वानेर दिसतात, यांची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणावर आहे, रानडुकराची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तर हे सगळ्या गोष्टी या आल्याच आणि याच्यामधून आपल्याला उत्पन्न काढावं लागतं. जर बाजूला बघत असाल तर या सोयाबीनचं तुम्हाला सांगितलं मी की एकरी आपल्याला फक्त 3.5-4 क्विंटल सोयाबीन या पूर्ण 1 एकर क्षेत्रामधून झालं. त्याच्यामध्ये तिची काढणी आली, काढणीचा खर्च आमच्याकडे जवळजवळ एका एकरला 6,000 रुपये काढणीचा, म्हणजे फक्त गंज लावून देण्याचा खर्च हा होता. तर तुमच्याही शेतामध्ये असे गोचिडं आहेत का, नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि जेवढं होईल तेवढं या गोचिडापासून वाचा. आता ही सहज आता ही पाणी प्यायला बसलो आणि ही गोचिड अंगावर दिसल्यानंतर हा व्हिडिओ करतोय. तर सध्या व्हिडिओ थांबवतो. सर्वांना पुन्हा एकदा राम राम.